श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे अष्टमी कधी आहे, तर अष्टमी ही 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. तर अष्टमीला सर्वात महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे आपण जी काही आपल्या कुलदेवीवर किंवा श्रीयंत्रावरती किंवा एखादी जी कोणती आपली देवी असेल तर त्या देवीवर कुंकुमार्चन केलं जातं. तर हे कुंकुमार्चन म्हणजे काय, तर याचा विधी कसा आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिले कुंकुमार्चन म्हणजे काय, तर इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्तीच्या अथवा श्रीयंत्रावर किंवा देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीच्या किंवा देवतांचा नामजप करत कुंकवाने देवीला श्रीयंत्राला स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. तर देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. तर आपल्याला जेव्हा कुंकुमार्चन करायचं असतं तर त्यावेळेस कोणती काळजी घ्यायला हवी, तर कुंकुमार्चन करताना देवीची मूर्ती, प्रतिमा अथवा श्रीयंत्र किंवा देवी जर नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही एखादी सुपारी घेऊ शकता. एखाद्या पात्रामध्ये, ताटामध्ये घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर करंगळी व चाफेकळी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा आणि तर्जनी व मधील बोट यांनीच कुंकुमार्चन कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत ते कुंकू अर्पण केलं जातं. कुंकवाने स्नान घातले जाते. तर याचा विधी कसा आहे, तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्ती शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्या देवीची शक्ती आपल्याला मिळते. कुंकुमार्चन करण्यासाठी विशेष दिवसांची जसे की पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार या दिवशी शक्यतो करावी. कुंकुमार्चन करताना साधारण 16 वेळेस तुम्ही जर श्री सूक्त घेतलं तरीही चालतं किंवा मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठही यावरती करू शकता किंवा तुम्हाला एखादा मंत्र जो की बीज मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राची एक माळ जप केला तरीही सेवा ही देवीच्या चरणी रुजू होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे देवीला कुंकुमार्चन करतो तर ते कुंकू जेव्हा आपण पूजा झाल्याच्या नंतर आपण जे कुंकू काढून घेणार आहोत ते ताटातलं, तर ते कुंकू आपण फक्त ते आपल्या डोक्याला लावायचं आहे. ते इतर वेळेस आपण ते पूजेमध्ये देवांना परत वापरायचं नाही किंवा मग तुम्ही एखाद्या वेळेस शेजारच्यांना किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तींना तुम्ही ते कुंकू स्वतःसाठी सिंदूर म्हणून वापरू शकता, परंतु ते देवाला परत ते कुंकू वापरू नये. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून आपण जे काही साठवलेले कुंकू एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. परमेश्वरावर असलेली श्रद्धा व गुरुवर असलेली अपार भक्ती यामुळेच माणूस आयुष्यात असाध्य ही गोष्ट साध्य करू शकतो. हे जे देवीच्या टाकावर कुंकुमार्चन केलेले कुंकू, त्या कुंकवात प्रचंड अशी शक्ती, ऊर्जा व तेज सामावलेले असते. कारण या सेवेत स्वामी आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे व तो असतो. हे कुंकू दररोज माता भगिनींनी व विवाह इच्छुक मुलींनी कपाळी लावावे. अखंड सौभाग्य, आरोग्य लाभते.
कुंकुमार्चनचा video जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.